नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आली भिवंडी इथे आणि माझ्या मागे जर तुम्ही लोकेशन बघाल तर एका वाड्याच्या इथे आम्ही आहोत. सेट आहे, पण हा कुठला सेट आहे, काय आहे, प्री वेडिंग शूट आहे. माझ्यासोबत कृतिका आणि चेतन आहे. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you so much, thank you so much.
Hello, hi. <chuckles>
खूप छान दिसतंय, सुंदर दिसतंय. आज आपण जिथे आलो खरं तर भिवंडीमध्ये तुमचा सेट आहे मीरा रोडला.
हो.
इथे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे सेट आहेत. काय आहे आमच्या प्रेक्षकांना जरा खुलेपणाने सांगाल की नेमकं कशासाठी शूट आहे हे? फक्त तुम्हीच शूट करताय का मालिकेतही दिसणार आहे?
नाही, खरं तर सेटवर शूट करण्याची तशी सवय आहे आम्हाला. पण आज इथे सीन करणार नाही आहोत आम्ही, एखादा काही ॲक्टिंग करणार नाही आहोत तशी.
हं. <chuckles>
फक्त फोटोशूट आणि आपल्या सगळ्यांचं गेट टुगेदर, ॲक्च्युली पिकनिकच आहे सगळ्या पत्रकारांची आज. त्यामुळे हे जरा वेगळं वातावरण आहे आजचं, तर ते एन्जॉय करतोय.
कृतिका, खूप लुक तुला एक्सपेरिमेंट करायला मिळतात. खरं तर 4 लुक आपण मगाशी म्हटलंच तसं, आणि आत्ता तर फुल ट्रेडिशनल लुकमध्ये आहेस तू.
हं. हो.
कसं चाललंय शूट आणि खास प्री वेडिंग शूट आहे, सो तुलाही तुझ्या प्री वेडिंगची आठवण येत असेल. केलं होतंच नाही काही?
नाही, ॲक्चुअली आम्ही प्री वेडिंग केलंच नव्हतं. सो मीही हे कृतिका म्हणूनही आयुष्यात पहिल्यांदाच प्री वेडिंग शूट करतेय आणि सखीच्या निमित्ताने ते करायला मिळतंय. सो खरं तर स्टार प्रवाहाचं खरंच म्हणजे आम्ही मोठं धन्यवाद त्यांना म्हणलं पाहिजे, की हा अशा प्रकारचा अनुभव आम्हाला मिळतोय. आणि इव्हन टेलिव्हिजन वर्ल्डमध्येच खरं तर कधी मालिका विश्वात असं बहुतेक झालं नव्हतं, की कुठल्या कपलचं प्री वेडिंग शूट करतोय. सो आता सखी कान्हाचं लग्न लवकरच येतंय. मालिकेत लग्न तर तुम्हाला दिसणारच आहे, पण त्याचबरोबर ही खास एक प्री वेडिंगची सगळी मजा मस्ती जी आहे ती सुद्धा तुम्हाला मीडिया, सोशल मीडियाच्या मार्फत दिसेलच.
पण दोघांनाही प्री वेडिंगचा अनुभव नसेल. चेतन, तुझ्या लग्नाच्या वेळेला आत्ता तू प्री वेडिंग शूट केलं होतंस?
नाही, नव्हतं केलं.
नाही नव्हतं. सो दोघांचंही पहिलाच एक्सपिरियन्स असेल. त्याच्यामुळे ना ते फोटोग्राफर आपल्याला सांगतात सो कॉल्ड अशी पोज द्या, हे करा, ते करा. सो तुमच्यासाठी ऍक्टिंग म्हणून हा वेगळाच भाग आहे, पण अदरवाईज प्री वेडिंग फोटोशूटला खूप टिपिकल फोटो निघतात. किंवा आता इकडचं जर सगळे सेट बघाल तर खूप म्हणजे ते टिपिकल पोजिंग असतं.
हं.
सो काय चेतन तुला वाटतं की ते करताना, आता मी तुला बघते सखीसोबत खूप टाइमपास आणि मजा मस्ती सुरू आहे तुमची, फोटो सेशन सुरू असताना, सो काय ती गमती जमती मला ऐकायची.
नाही, ह्या पोजेस आणि ह्यांचं खरं तर ना हसू येतं ते करताना, कारण त्यात लागणारं जे कन्व्हिक्शन आहे ते तो म्हणजे ऑफकोर्स फोटोच्या वेळेस किंवा त्यावेळेस आम्ही करतो, पण जेव्हा विचार करतो असं त्रयस्थपणे त्या गोष्टीचा, तेव्हा हसू येतं त्या गोष्टीवर. खरं मी स्वतः फोटोशूट करायचो जेव्हा मी आधी लग्नाची फोटोग्राफी करायचो, तर तेव्हा मी इकडे व्हा तिकडे व्हा कपल, इथे हात ठेवा, आता बघा, हे सगळं मी करायचो.
हां.
आणि त्यामुळे ते ऑकवर्ड लोक मी बघायचो. आणि मोस्टली अरेंज मॅरेजमधलीच ती मंडळी असायची, त्यामुळे ते पहिल्यांदाच एकमेकांमध्ये ते लाजणं वगैरे हे सगळं मी केलं. बघा बघा इकडे, मग काहीतरी विनोद करायचे, मग ते हसणार, ते क्लिक करायचे.
असं मी 2015 पर्यंत मी करायचो. पण ह्या बाजूला ते मला माहिती आहे ते किती काय म्हणूया त्याला अवघड असतं म्हणू किंवा ते किती यांत्रिक असतं असं कधी-कधी वाटतं त्याचं.
अवघड आहे.
पण नंतर पुढे जाऊन हे रोजचंच काम आहे आमचं. त्यामुळे एक वेगळी मजा आहे आजची खरं तर या फोटोशूटची.
किती वर्ष तू प्री वेडिंग शूट करत होतास किंवा इंडस्ट्रीत येण्याच्या आधीपासून एक साधारण किती वर्ष आणि त्याच्यासाठी वेगळं काही प्रशिक्षण किंवा ते म्हणतात ना की सुरुवात तिथून झालेली अशी चेतनची?
मी हॉबी म्हणून फोटोग्राफी अजूनही करतो. तेव्हा हॉबी म्हणूनच सुरू केली होती. आजही कॅमेरा वगैरे सगळं आहे माझ्याकडे. पण मी व्यावसायिक काम करायला लागलो 2009 साली हळूहळू छोटं, छोटं, छोटं आणि 2015ला मी सोडलं. म्हटलं आता रमायला लागलोय मी ह्याच्यात, पैसा यायला लागला सगळे, मग ते सोडलं मी तेव्हा. मग ह्यातच पूर्णपणे आलो. पण त्या 5-7 वर्षात मी नाशिकमध्ये एकही मंगल कार्यालय नव्हतं की जिथे मी काम केलं नाही. सगळं मी करायचो त्यात. हां. तर त्यामुळे आज मी ते समोर सगळे माझे फोटोग्राफर बंधू समोरच सगळे आणि मी इकडे आहे, तर त्यामुळे मी तिकडे पण होतो काही वर्षांपूर्वी. त्यामुळे असं दोन्हीकडचं जरा जरा माहिती आहे मला.
पण आता या ठिकाणी आपण जिथे आलोय तिथे एक नाही तर बरेच सेट आहेत आणि प्रत्येक सेटच्या थीमनुसार तुम्ही तुमचं ट्रेडिशनल किंवा वेस्टर्न वेअर असेल असं करताय. तुम्हाला बेसिकली कुठला सेट किंवा कुठलं म्हणतात ना की एखादं इंटिरियर असं आवडलंय आणि तिथे फोटोग्राफी छान येईल असं तुम्हाला वाटलंय, चेतन कृतिका म्हणून, आणि अर्थात दोघांचे फोटो कुठे जास्त सखी कान्हा म्हणून पण छान शूट होत आहेत.
सिने सिटी हे जे भिवंडीचं आहे, इथे सगळेच जे लोकेशन्स आहेत ते कमालच आहेत आणि वेगवेगळ्या म्हणजे टोकाचे लोकेशन्स आहेत. आता तुम्ही आजूबाजूला मागे बघाल तर हा वाडा आहे आपल्या महाराष्ट्राचा एक छान त्यातनं दिसतं. त्यानंतर साऊथ इंडियातली काही अशी मंदिरं वाटावी असं काही आहे.
हो.
त्यानंतर गोवा, बाली या बाजूला गेल्यासारखं तसं आहे.
हा, बीच वाईब किंवा ते असं एक वेस्टर्न काउबॉय झोन वगैरे तसा पण एक सेटअप आहे तिकडे.
एक ते एक पॅलेस आहे.
नाहीतर एक पॅलेस आहे, एक राजवाडा.
पॅलेस का तू?
<laughs> वा, एवढा करता बोललास ना?
<laughs>
कसला आहे प्लांट केला त्यांनी.
हिला ना आल्या आल्या असं हरकत नाही.
आला आला ऐकवलं त्याने मला ते.
तर सगळे असे टोकाचे सेट्स आहेत.
हा,
त्यामुळे तिथे तुम्ही कुठलेही कपडे घालून कुठल्याही सेट समोर राहू नाही शकत उभं.
एक्झॅक्टली.
म्हणजे राहायला राहू शकता तुम्ही, पण ते बरोबर दिसणार नाही. <laughs> तर आम्ही खास हे पारंपरिक कपडे इथे घालून आलोत, खास वाड्याचं बॅकग्राऊंड, हां, संस्कृती दाखवण्याकरता.
मराठमोळी संस्कृती आपली तो एक.
आता आम्ही जरासं वेस्टर्न कपडे घालून
सरे?
हां, आहे पुढचं एक वेस्टर्न आहे.
<laughs>
तर ते कपडे घालून आम्ही जरा बाईकवर वगैरे असं काय काय शूट करणार होतो.
हो, असं शूट करणार आहात.
म्हणजे काय आता बघू.
किती वेळ सूर्य थांबतोय, साथ देतोय आमची
<laughs> हो.
ओके.
तोवर.
सन जा रहा है म्हणत आम्हाला पटकन ते करायला लागेल.
हं. <chuckles>
पण तरी कुठलं लोकेशन तुम्हाला आवडलं? खूप सेट आहेत ना इथे, तर कुठलं आल्या आल्या बघितलं, थोडी रेकी केली लोकेशनची, काय आवडलं?
खरं तर ना ॲक्चुअली इथे ह्या स्टुडिओत एंटर केल्या केल्याच ते इतकंसं भव्य दिव्य दिसतंय ना, सगळं खूप ग्रँड. कारण सुरुवातीलाच तो पॅलेस आहे. तर ते असं वाटतं वॉव! हे कमाल आहे.
<laughs>
<chuckles> असं बघून. आणि मग त्या त्या पॅलेसचं दार उघडून, त्या राजवाड्याचं दार उघडून आपण आत आलो, तर आत इकडे असं बघितलं तर एक पांढरा, एक वेगळाच व्हाईट अँड ब्लू थीम असलेला बंगलो. इथे तर ते सगळं खूपच व्हरायटी आहे.
ते राजस्थानी पण ते जयपूरचं जे आहे ना निळ्या रंगाचे जे भडक रंगातले सगळे घर आहेत.
हो, निळं, ब्लू सिटी. अक्षरशः म्हणजे ब्लू सिटी वाटावी तर तसं त्यांनी ते केलंय.
हो, ब्लू सिटी.
खूप खूप मस्त आहे. त्यामुळे मला वाटतं ते आणि भरपूर आहेत ऑप्शन्स.
मला ते लाकडी घर जास्त आवडलं. मला ते गेल्या गेल्या मला ते ना सीन करावा असं वाटला.
ते आतमध्ये तो सेटअप आहे सगळा.
तो नक्की दाखवा आपल्या प्रेक्षकांना.
तो असा once upon a time in Hollywood वगैरे पिक्चर आहेत ना, त्या झोनचा तो सेटअप आहे सगळा.
तो हां, हॉलिवूडचं. ते असं तो असं बॅड बॉईज बायकिंग ते सगळे येणार आणि त्या काउबॉय ते शूज, हॅट वगैरे आणि तिथे अशा ताक वगैरे आता ताक.
बाईक आहे अशी, हां, हार्ले डेव्हिडसन वगैरे सारखी बाईक ठेवली आहे. खूप इंटरेस्टिंग आहे. तुम्ही नक्की ते सगळ्याचे व्हिडिओ नक्की घेऊन दाखवा, कारण ऑप्शन्सच ऑप्शन्स आहेत.
नक्की नक्की.
त्यामुळे मजा येते.
मजा आहे.
<chuckles>
आणि ओके, कुठल्या 4 लोकेशन्सला तुम्ही शूट केले?
मला तो आवडला सीन.
4 लुक आहेत. सो आत्ता तर हा वाडा आहे, पहिलं पॅलेसमध्ये तुम्ही केलं, आणि आणखीन 2 लोकेशन कोणते आहेत?
हो.
आमचा प्रयत्न आहे आणखीन 2 लोकेशन करायचा.
हां.
आम्हाला माहित नाही वेळ किती मिळतोय.
आपला तिसरा लुक कुठला आहे?
वेस्टर्न लुक आहे ना तुमचा असं काहीतरी
हो, वेस्टर्न लुक आहे.
वेस्टर्नसाठी मग तो थांब थांब.
कुठे असेल?
तो जे जे व्हाईट आहे ना, तो
अंदाज?
White and blue?
Okay,
white, हां, तिथे तो
ते?
स्टार्टिंगला
होईल. हो.
ते तर अगदी असं सँटोरिनी वगैरे आहे ना, त्या त्या झोनची डिझाईन आहे ती व्हाईट अँड ब्लू वाली.
स्टेप्स आणि आहेत तिथे.
म्हणजे ग्रीस सँटोरिनीमध्ये आलोय की काय आपण वाटावं.
ओके.
तिथे गेलं तर मजा येईल. <chuckles> बघू आमच्या नेक्स्ट कपडे काय आहेत त्यानुसार ठरवता येईल.
हो, तिथे होईल तो.
तर आता हे शूट फक्त खरं तर मीडिया ॲक्टिव्हिटीसाठी म्हणून स्टार प्रवाह आम्हाला इथे घेऊन आलोय, पण ह्याच्या पुढे हे कदाचित मालिकेत सीनमध्ये दिसेल असं वाटतंय, काय अंदाजाही फ्लॅशबॅकमध्ये वगैरे असं, सो काही सांगू शकता? सखी कान्हा.
नाही ना?
आता तरी वाटत नाहीये तसं काय असेल तसं. पण झालं तरी आवडेल. पण ते आधी सांगा म्हणजे तसं <chuckles> करायला.
<laughs> तसं आत्ता अभिनय करायला.
हां,
कारण आता आम्ही सांगितलेल्या पोजेस देतोय आणि त्या होल्ड करेपर्यंत आम्हीच फुटतोय, आम्हालाच हसू येतंय.
हो.
मग परत ते नाही नाही.
कारण की मी जसं आल्याला इथे विचारलं सीन वगैरे आहेत का? किंवा सीन आहे त्याचं काही ते पेरायचं आहे का पुढे?
हां, एक्झॅक्टली.
हो.
तर तसं
आज सुट्टी आहे ना
काहीच
काही नाही.
तुम्हाला?
नाही.
हां.
हां, तर सुट्टीच्या मूडमध्ये काम करतोय आणि हे ठिगळं लागल्यासारखं दिसलं ना सीनमध्ये तर मग वेगळं वाटेल ते.
येस. बरं, आत्ता खूप मजा-मस्ती तुम्हीही केली आहे आणि आत्ताही आम्ही खूप छान सेट वगैरे फिरलेलो आहोत आणि आम्हाला भरपूर एक्सप्लोअर करायचं आहे. तुम्हालाही पुढच्या शूटसाठी रेडी व्हायचं आहे. सो तुम्ही कॅरी ऑन करा आणि आम्हाला इतकं छान लूक आणि इतकं मस्त सफर घडवलीत त्यासाठी thank you so much. कदाचित आम्हाला पुन्हा हे कधीतरी पाहायला मिळेल टीव्हीवर असं वाटतंय. कदाचित.
हो, हो, हो.
<laughs> Yes. Thank you.
<laughs>
Thank you so much. शुभेच्छा.
Thank you.